सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देवारा हा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराध्यांना स्थापित करतो व त्यांची नित्यनियमाने पूजा करतो. पण पूजेसंबंधीचे हे साधे सोपे नियम तुम्हाला माहीत आहेत का? तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून जर तुम्ही देवाची पूजा केली तर घरामध्ये सुख समृद्धी, यश व धनधान्य वाढत होईल. घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. तर चला मग आपण जाणून घेऊया उपाय कोणते आहेत. मी तुम्हाला देवपूजेचे काही नियम व उपाय सांगणार आहे. देवपूजा करताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत मिळेल. आपल्यापैकी प्रत्येकजण देवपूजा करतो, पण आपण अशासुद्धा तक्रारी करतो, आम्ही दररोज देवपूजा करतो, पूजापाठ करतो, पण देव काही आम्हाला पावत नाही, देवाची कृपा काही आमच्यावर होत नाही. बघा, देवपूजा करून सुद्धा देव आपल्याला प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा आपल्यावर होत नसेल तर आपण हे लक्षात घेतले पाहिजे. आपल्यालाच हातून कळत न कळत देवपूजा करताना अशा काही चुका होतात ज्यामुळे परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. देवपूजेच्या संबंधित हे नियम उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकाराची शंका राहणार नाही. चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियम असतात. आपण जर नियमामध्ये राहिलो तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा काहीच त्रास होत नाही. पण नियमांच्या विरुद्ध काही गोष्ट घडल्या तर साहजिकच आपल्याला त्रास हा होणारच. जसे निसर्गाचे काही नियम आहेत. उन्हाळ्यामध्ये कडक ऊन पडतं, पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडी वाजते. पण कधी उन्हाळ्यात पाऊस पडला तर आपण म्हणतो, आता काय पावसाचे दिवस आहेत का? किंवा पावसाळ्यामध्ये पाऊस न पडता फक्त ऊनच पडत आहे, उन्हाळ्याचा आपल्याला भासतो आहे, तर आपण म्हणतो पावसाळ्याचे दिवस आहेत, तरीसुद्धा पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे देवपूजेचे सुद्धा काही नियम आहेत. पण ही देवपूजा करत असताना नियमांचे पालन करण्याबरोबर देवावर आपली श्रद्धा सुद्धा तितकीच हवी. असं म्हटलं जातं, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. तर हे अजिबात चुकीचं नाही. जर आपली देवावर श्रद्धा नसेल, विश्वासच नसेल तर देवाचे अस्तित्व आपल्याला जाणवेल कसं? तर देवपूजा करत असताना आपण जर नियमांना अनुसरून देवपूजा केली तर देव खरंच आपल्यावर प्रसन्न होतात. देवपूजा करताना कोणत्या नियमांचे पालन करावं पहिला नियम आपण जाणून घेऊया. तर पहिला नियम असा आहे, देवाला आपण फुलं वाहतो तरीही फुलं कधीच स्वतःसाठी अजिबात वापरायची नाही. बऱ्याचदा आपल्या घरातल्या मुली किंवा गृहिणी असं करतात, देवाला वाहिलेली फुलं स्वतःसाठी वापरतात, तर ही चूक अजिबात करू नका. दुसरा नियम असा आहे, ज्याप्रमाणे देवांना ठेवण्यासाठी आपण काहीतरी आसन अंथरलेलं असतं, त्यानंतरच देवाचा फोटो, देवाची मूर्ती आपण या आसनावर ठेवलेली असतात. जसं देवांना आपण काहीतरी आसन ठेवलेले आहे बसण्यासाठी किंवा त्यांना स्थापन करण्यासाठी, त्याचप्रमाणे देवपूजा करत असताना आपण सुद्धा बसण्यासाठी काहीतरी आसन घ्यावं. देवपूजा करताना आपण सुद्धा आसनावर बसावं. एखादं कापड तुम्ही अंथरू शकता, पाट घेऊ शकता. लक्षात घ्या, त्यावर बसूनच आपल्याला पूजा करायची आहे. फक्त आसन हे देवाच्या निम्न पातळीवर म्हणजे थोडंसं खाली असावं. जसं देव आपण थोडंसं उंचीवर ठेवलेले असतात, देवाला सुद्धा आपण खाली काहीतरी ठेवून मगच थोडासा उंचीवर ठेवलेलं असतं, डायरेक्ट खाली ठेवलेलं नसतं. त्याचप्रमाणे आपलं आसन हे देवाच्या थोडं खाली असावं. बऱ्याच जणांच्या देवघराला कळस असतो. आपलं जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये, कारण कळसामध्ये जी काही भव्य ऊर्जा असते ती ऊर्जा आपल्या घराचे छत सहन करू शकत नाही किंवा आपल्या घराच्या छतामध्ये तेवढी शक्ती नाही. त्यामुळे ही भव्य ऊर्जा सहन करण्यासाठी, ही भव्य ऊर्जा साठवण्यासाठी देवाच्या मंदिराचं कळससुद्धा अगदी उंचावर असतात आणि देवाऱ्या म्हणजे आपलं जे देवघर आहे ते मात्र घरात असतं. त्यामुळे देवाऱ्याला कधीही कळस असू नये. यानंतर देवपूजेचा तिसरा नियम जो अत्यंत महत्त्वाचा आहे, हा नियम सगळ्यांनी नीट लक्षात ठेवला पाहिजे. प्रत्येक देवी देवतेला वेगवेगळ्या प्रकाराची पानं, फुलं अर्पण केली जातात. कोणत्या देवी देवतांना कोणत्या प्रकाराची फुलं, कोणत्या प्रकाराची पानं अर्पण करावी हे सुद्धा तितकंच महत्त्व आहे. जसं की श्री गणेशांना दुर्वा वाहिल्या जातात, भगवान भोलेनाथांना बेलपत्र अर्थात बेलपत्र वाहिलं जातं, बेलाचं पान वाहिलं जातं, भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहिले जाते. त्याचबरोबर ज्या स्त्री शक्ती आहेत म्हणजे वेगवेगळ्या देवी आहेत त्यांना कोणत्याही प्रकाराची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं. त्याचप्रमाणे ही जी पानं आहेत, फुलं आहेत ती कशी अर्पण करावी याची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. फुलं तर जवळपास आपण प्रत्येक देवी देवतेच्या चरणी वाहतो, अर्पण करतो, पण ही फुलं वाहत असताना फुलाचा देठाचा जो भाग असतो तो देवी देवतांच्या चरणी आणि फुलाचा पुढचा जो भाग असतो म्हणजे ज्याला सुवास असतो तर ती बाजू आपल्याकडे आली पाहिजे. देठाचा जो भाग आहे, देठाची जी बाजू आहे ती देवी चरणी गेली पाहिजे, अशा पद्धतीने वाहिली पाहिजेत. त्याचबरोबर बेलाची पानं वाहताना शिवपिंडीवर पालथी करून व्हायची. बेलाची पानं तुम्ही 3, 5, 7 या संख्येमध्ये वाहू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथंच व्हावं आणि देठाची बाजू भगवान विष्णूकडे आणि अग्रभाग जो आहे तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ते तुळशीचे पान आपल्याला व्हायचं असतं. तुळशीचे पान व्हायचं महादेवाच्या पिंडीवर कधीही व्हायचं नाही. त्याचबरोबर सूर्यदेवांना सुद्धा बेलाचं पान कधीही अर्पण करायचं नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तसेच श्री गणेशांना ठराविक तिथीला किंवा चतुर्थी वगैरे असेल तरच तुळशीचे पान अर्पण केले जाते. बाकी कधीच श्री गणेशाला तुळशीचे पान अर्पण केले जात नाही. देवघर हे नेहमी सागवानी लाकडापासून बनवलेले असावे. देवघर ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला असावे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसनमध्ये नसावे. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेलाच असावे. देवघरात किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा लावू नका, यामुळे घरात नकारात्मकता वाढते. याने लक्ष्मी मातेचा कोप होतो. देवघरात देवी लक्ष्मीची उभी असलेली मूर्ती नसावी. लक्ष्मी मुळातच चंचल आहे. अशा मूर्तीची पूजा केल्याने घरामध्ये दैन्य म्हणजे दारिद्र्य येऊ लागते. देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड हे वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवावे. देवघरात पूर्वजांचे टाक बनवून ठेवू नयेत. तिजोरी देव्हाऱ्याची अगदी समोर नसावी. देवघरामध्ये यंत्र असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर अशी मांडावीत. देवघरामध्ये मृत व्यक्तीचे फोटो ठेवून त्याची पूजा करू नये. यामुळे मृत व्यक्ती सद्गतीपासून वंचित होते आणि परिणामी ती घराला शाप देते. देवघराच्या वरच्या बाजूस निर्माल्य माळ असू नयेत. याचबरोबर कोणत्याही प्रकारची अडगळ नसावी. देवघरामध्ये कुलदेवेचा टाक, इष्टदेवतेचा फोटो, अगरमूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी, नागविरहित शंकराची पिंड काळ्या दगडाची अथवा पितळेची असावी. देवघरामध्ये देवाच्या बरोबरीने कोणत्याही साधू संत मुनी यांची मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती किंवा तस्वीर असावे. कोणत्याही देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नयेत. देवघरामध्ये दोन शिवलिंगे, गणपती, शाळीग्राम, सूर्यकांता आणि शंख पूजू नयेत. देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे फार आवश्यक आहे. देवघरात लावलेल्या समईची ज्योत ही दक्षिणेकडे नसावी. देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये. शनीची तसेच शनी यंत्राची पूजा देवाऱ्यामध्ये करू नये. यामुळे सर्व जीवन संकटमय होऊन अति उदासीनता वाट्याला येते. देवपूजा करताना नेहमी देवाला करंगळीजवळच्या बोटाने म्हणजे अनामिकेने गंध लावावे. देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती नसावा. देवाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणारे आपले तोंड पूर्वेस होईल. देवघरामध्ये देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. देवघरामध्ये कालभैरवाची पूजा निषिद्ध मानली गेली आहे, कारण काळभैरवाचा स्वभाव हा अतिशय कडक आणि उग्र आहे. त्यामुळे काळभैरवाची पूजा हे मंदिरात जाऊनच करावी. देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी किंवा पितळेची असावी. शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. शंकराचे निमुळते टोक दक्षिणेकडे असावे. देवघरामध्ये म्हसोबा तसेच मुंजाची पूजा करू नये. यामुळे कुलदेवताचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही.
वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा त्यांची स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. प्रत्येकाच्या देवघरामध्ये सूर्यप्रकाश येईल असे शक्य नाही, परंतु घरामध्ये तरी सूर्यप्रकाशाची किरणे पडावे. देवघरामधील समईच्या ज्योतीवर निरंजन अथवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही. अर्थातच एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. कधीही देवपूजा करताना वापरत असलेले आसन व जपमाळ आपण दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. स्वतःचे आसन, स्वतःची जपमाळ स्वतःची असावी. आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांच्या फोटोंना अंगठा शेजारी बोटाने गंध लावावा. याचबरोबर स्वतः कपाळावर टिळा अनामिका या बोटाने लावल्याने मनाला शांती मिळते. देवघरामध्ये जास्त मोठ्या मूर्ती नसाव्या. शास्त्रानुसार देवघरामध्ये शिवलिंग हे 2 इंचापेक्षा मोठे ठेवू नये आणि जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. नैवेद्याच्या ताटामध्ये मीठ, कांदा, लसूण, लिंबू हे पदार्थ वाढू नयेत. हे पदार्थ देवांना चालत नाहीत. कोणत्याही देवी देवतेची रुद्ररूपातील प्रतिमा देवघरामध्ये ठेवू नये. अशा देवताचे नियम आणि सोवळे खूप कडक असतात. वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये जर तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. देवघरामध्ये पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरामध्ये वास्तुदोष होऊ शकतो. घरामध्ये दररोज सकाळ आणि संध्याकाळ पूजा करणे आवश्यक आहे. तसेच पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. संपूर्ण घरामध्ये फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते. सकाळबरोबर 5 वेळा घंटी वाजवावी आणि संध्याकाळी 3 वेळेस घंटी वाजवावी असे शास्त्रात विशेष म्हटले आहे. देवघरामध्ये शंख स्थापित करून त्याची दररोज पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. मोराची पिसे मंदिरात ठेवल्याने भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. देवपूजेनंतरचे निर्माल्य देवघराजवळ अधिक काळ ठेवू नये. देवघरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण आपल्या अथवा घरामध्ये अथवा मंदिरात जी स्तोत्र मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजामध्ये म्हणावीत, पण जप करताना देवाचे नामस्मरण करत असताना ते केव्हाही शांततेत केलेले कधीही चांगलेच. दत्तक दिलेल्या घराचे किंवा वंशपीडित पूर्वज घराण्याचे देव हे पूजेमध्ये नसावे. हे देव अगदी सोन्याचे असले तरी देखील विधियुक्त विसर्जन करावे, नाहीतर पूजकांची वंशबुडी होते आणि अनेक संकटे निर्माण होतात.
घरामध्ये मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, परंतु देवघरात ठेवू नये. संसारी माणसाने देव्हाऱ्यात मारुतीची पूजा करू नये. तसेच शिवलिंग हे तुळशीमध्ये कधीही ठेवू नये, कारण माता तुलसी नाही भगवान शिवाला श्राप दिला होता. त्यामुळे सुखी संसारात अनेक संकटे येऊ शकतात. म्हणून तुळशीमध्ये शाळीग्राम ठेवावा. माता लक्ष्मीबरोबर भगवान श्री हरिविष्णू प्रसन्न होतात आणि शिवलिंगाचे देवघरामध्येच पूजन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा गुरुवारपासून करावी. कर्जमुक्ती, पैशाची कमतरता असेल तर खूप अडचणी असाल तर एखादी इच्छा 100% पूर्ण करण्यासाठी ही सेवा खूपच प्रभावी आहे. पाण्याचा स्रोत नेहमी स्वच्छ आणि उत्तर पूर्वेकडे असावा. घरात फिश टँक उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. दर गुरुवारी घरात चंदन गंधाने अभ्यंग पूजन करा. तसेच गुरुवारी सफेद वस्त्र परिधान करावे. दान तुमच्या यथाशक्तीने करावे. सकाळी उठून घरात झाडू मारताना रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तिजोरी उत्तरेकडे फिरून म्हणजे दक्षिण भिंतीवर बनवावी. घरात तिजोरी श्री यंत्र, कुबेर यांची मूर्ती ठेवा. पैशाची पिशवी ही लाल रंगाची ठेवा किंवा तिजोरीमध्ये आसन हे लाल रंगाचे टाकून ठेवा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर आणि लवंग दररोज जाळा. तसेच रोज दिवा लावताना ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. धनवृद्धी आणि समृद्धीसाठी उपयोगी ठरतो. रात्री झोपण्याआधी तांदूळ एक मुठी दक्षिण दिशेला ठेवा. सकाळी उठल्यानंतर ते पक्ष्यांना खायला द्या. या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.